श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात पंढरपूरची कार्तिकी वारी उत्साहात, 3 लाखाहून अधिक भाविकांची हजेरी, विभागीय आयुक्तांच्या हस्ते कार्तिकी एकादशी निमित्त विठ्ठलाची शासकीय महापूजा आणि सोलापूर जिल्ह्यात यंदा झालेल्या चांगल्या पावसामुळे ऊस लागवडीचं क्षेत्र वाढलं. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. गेल्या महिनाभरात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होती. मात्र तरीही पंढरपूरच्या कार्तिकी वारीसाठी आलेल्या वारकऱ्यांना सर्व सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात प्रशासन कुठेही कमी पडलं नाही. या काळात प्रशासनाचं मनुष्यबळ निवडणुकीच्या कामात गुंतलं असूनही यंदाची कार्तिक वारी निर्विघ्न पार पडली असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी म्हटलं आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या मंदिरात श्री विठ्ठल रखुमाईची शासकीय पूजा पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते करण्यात आली. दरवर्षी कार्तिकी एकादशीला शासकीय महापूजा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होते, पण यंदाची एकादशी निवडणूक आचारसंहितेच्या काळात येत असल्यामुळे विभागीय आयुक्त पुलकुंडवार यांनी सपत्नीक ही पूजा केली. यावेळी लातूर जिल्ह्यातल्या उदगीरचे बाबूराव सगर आणि त्यांच्या पत्नी सागरबाई यांना महापूजेचा मान मिळाला. सगर दाम्पत्य गेली 14 वर्ष पंढरीची वारी करत आहेत. कार्तिकी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये 3 लाखाहून अधिक भाविक जमले होते. दरम्यान पंढरपूरमध्ये कार्तिक वारीनिमित्त भरवण्यात आलेल्या जनावरांच्या बाजारात यंदा 700 पेक्षा अधिक खैलार जातीचे बैल दाखल झाले होते. गेल्या वर्षी जिल्ह्यात जनावरांना लंपी रोगाची साथ असल्यानं जनावरांचा बाजार भरवला नव्हता. यंदा लंपीची साथ कमी झाली आहे, त्यामुळे पंढरपुरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात हा बैलांचा बाजार भरवण्यात आला होता. त्याला यंदा चांगला प्रतिसाद मिळाला. या बाजारात म्हैस, गाय या प्रवर्गातील जवळपास 2800 जनावरं दाखल झाली होती. यावेळी 4 कोटीहून अधिकची उलाढाल झाली. यंदा सोलापूर जिल्ह्यात चांगला पाऊस झाला, त्यामुळे ऊसाचं क्षेत्र वाढलं आहे. ज्वारीच्या पेरणी क्षेत्रात मात्र कमालीची घट झाली आहे. जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला आहे, त्यामुळे ऊसाची लागवडही सरासरीपेक्षा 49,000 हेक्टरनं वाढली आहे. जिल्ह्यात यंदा ऊस लागवडीचं क्षेत्र 1,81,000 हेक्टरवर पोहोचलं आहे. सततच्या पावसामुळे अनेक तालुक्यात शेतात अनेक दिवस पाणी साचलं होतं. त्यामुळे रब्बी हंगामासाठीची मशागत करण्यासाठी शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागला. त्याचा परिणाम जिल्ह्यातील ज्वारीच्या पेरणीवर झाला. सोलापूर जिल्ह्यात ज्वारीचं सरासरी क्षेत्र 3,18,057 हेक्टर असताना यंदा मात्र केवळ 1,71,691 हेक्टरवरच पेरणी झाली. यामुळे यंदा ज्वारीच्या उत्पन्नात घट होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात वाहन विक्रीनं उच्चांक गाठला आहे. जिल्ह्यात दरवर्षी सरासरी 65,000 वाहनांची भर पडत आहे. 10 वर्षापूर्वी सोलापूर जिल्ह्यात 7 लाख वाहनांची नोंदणी झाली होती. यावर्षी ऑक्टोबर महिन्याअखेर ही संख्या 20 लाखांवर पोहोचली आहे. यामध्ये सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाअंतर्गत 13 लाख तर अकलूज उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाअंतर्गत 5 लाख वाहनांची नोंदणी झाली आहे. दरम्यान प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढवावा असं आवाहन शासकीय यंत्रणा करत आहे. सोलापूर जिल्ह्यात आरोग्य विभागानं 30 वर्षावरील व्यक्तींचं आरोग्य विषयक सर्वेक्षण नुकतंच केलं. यावर्षी मार्च ते सप्टेंबरपर्यंत 79,535 रुग्णांना उच्च रक्तदाब असल्याचं आढळून आलं, तर 46,659 जणांना मधुमेहाचं निदान झालं आहे. याशिवाय तोंडाचा कर्करोग असलेले 45 तर स्तनाचा कर्करोग असलेले 68 जण आढळून आले आहेत. या सर्व रुग्णांवर आरोग्य विभागाच्या माध्यमातून उपचार सुरू करण्यात येणार आहेत. बदलती जीवनशैली, अपूर्ण झोप, कामाचा ताण, अवेळी जेवण अशा अनेक कारणांमुळे हे आजार वाढत चालले असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी दिली. हे आजार टाळण्यासाठी नागरिकांनी काळजी घ्यावी आणि वेळोवेळी तपासण्या करून खात्री करावी असं आवाहनही आरोग्य विभागानं केलं आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं गेल्या महिनाभर सोलापूर जिल्ह्यात विविध राजकीय पक्षाचे राष्ट्रीय नेते तसंच विविध राज्यातील मुख्यमंत्री, चित्रपट अभिनेते, आघाडीचे प्रचारक अशी अनेक मंडळी येऊन गेली. या मान्यवरांच्या दौऱ्यांमुळे सोलापूर विमानतळावरील विमानाच्या फेऱ्या वाढल्या आणि हेलिकॉप्टरच्या चकराही वाढल्या होत्या. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं वेदांगी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.